नागपूर बुक फेस्टिव्हल दोन हजार पंचवीस, नवभारताच्या उभारणीची साक्ष देणारा महोत्सव. नागपूर बुक फेस्टिवलला मुख्यमंत्र्यांची उपस्थिती. नॅशनल बुक ट्रस्ट इंडिया, महाराष्ट्र शासन आणि झिरो माईल यूथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित नऊ दिवसीय नागपूर बुक फेस्टिवल अंतर्गत चार दिवसीय झिरो माईल लिटरेचर फेस्टिवल होणार आहे. त्याचे उद्घाटन रविवारी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी ते बोलत होते. मुख्यमंत्री फडणवीस पुढे म्हणाले की, नागपूर हे देशाला दिशा देणाऱ्या अनेक घटनांचे साक्षीदार असलेले शहर आहे. येथे आर एस एस सारख्या प्रखर राष्ट्रवादाची परंपरा आहे. इथे पवित्र दीक्षाभूमी आहे. गोंड राजांनी वाचनालयांची परंपरा सुरू करून इथे ज्ञान संस्कृती रुजवली. भोसले काळात हिंदवी स्वराज्याच्या विस्तारात नागपूरने मोलाची भूमिका बजावली. वाचन हे केवळ मनोरंजन नाही. पुस्तकातून जे विचार आपल्या हृदयापर्यंत पोहोचतात, त्यातून व्यक्तिमत्व घडते. मी शालेय जीवनात बाबासाहेब पुरंदरे, रणजित देसाई, शिवाजी सावंत यांची पुस्तके वाचली. त्यांचा माझ्या जीवनावर परिणाम झाला. आपला देश ज्ञानाचे भंडार असून देशाचा गौरवशाली इतिहास, संस्कृत, परंपरा ही आपली मोठी शक्ती आहे. देशाला विश्वगुरू करायचे असेल, देशाचे भविष्य उज्ज्वल करायचे असेल तर ज्ञान प्राप्त करावे लागेल व हे ज्ञान पुस्तकातून प्राप्त होते. त्यांनी आयोजकांचे अभिनंदन करून हा महोत्सव नागपूरचा वार्षिक सांस्कृतिक उत्सव म्हणून प्रतिष्ठित व्हावा अशी आशाही व्यक्त केली व नागपूर व विदर्भातील जनतेला महोत्सवात येऊन पुस्तके खरेदी करावी असे आवाहन केले. यवनांच्या आक्रमणानंतर आपली संस्कृती लयास गेली, परंतु शिवछत्रपतींनी मराठी भाषेची आणि भारतीय संस्कृतीची पुन्हा प्रतिष्ठापना केली. हा पुस्तक महोत्सव त्या परंपरेचा वारसा पुढे नेणारा आहे. आज तीनशे पन्नास वर्षांनंतर नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस आणि मोहन भागवत यांच्या नेतृत्वात नवे राष्ट्र उभे राहताना दिसत आहे. हा महोत्सव त्या नवभारताच्या उभारणीची साक्ष देणारा असल्याचे सद्गुरुदास महाराज म्हणाले.